हां, हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आता वाजले त्या 2 आणि बघा पत्र्याच्या घरात इतकं गरम व्हायला लागलंय का नाही, बसू सुद्धा वाटत नाही. टावेल वल्ला केलाय अक्षरशः, टावेल घेतलाय डोक्यावर आणि मला भिजून आणून दिला. म्हणलं आज पिशव्या घेतल्यात शिवायला. मी 100च पिशव्या घेतल्या, जास्त काय घेतल्या नाही तर ती पण ताईंकडनंच घेतल्या त्या. मी बंद केल्या त्या पिशव्या, पण म्हटलं परत एकदा चालू करावा.
भाभी उधर तिथं बोकड
तर आता बघा सातवीच पिशवी चालू आहे, कारण सकाळपासून लाईट काय नव्हती, फ्यूज गेला होता. मग आता आली लाईट, तर 7 पिशव्या झाल्या, तिथं जुळवून ठेवल्या त्या. आणि पट्टी तर ना मित्रांनो गुंडळून येते त्या, ह्यावेळेस आलीच नाही. सगळं बघा कसं आलाय. आता ह्याला व्यवस्थित करायचं आहे मला अजून. आणि इतकं जीव उकडायला लागलंय की नाही, बसू वाटत नाही. वरती फॅन तर चालू आहे, पण फॅनची इतकी गरम हवा यायला लागली का नाही, काय बोलूच नका. तरी पण आई इथं सारखं पाणी वरती त्या बघा बाहेर बाहेर बघा कोबा किती तापलाय. तर बघू आज किती पिशव्या शिवून तयार होते त्या बघू. तर आता लय दिवस झाले पिशव्या शिवल्या नव्हत्या, आता घेतल्या त्या बघा. आता मी बॉक्स करते, एवढी शिवून झाली माझी अर्धी निम्मी. तर करा कंटिन्यू, बघू आपण किती पिशव्या होत्या त्या. तर बघा मित्रांनो, 12च पिशव्या शिवल्या फक्त आणि उठली बघा, कारण आतमध्ये लयच गरम व्हायला लागलं. आणि आता वाजले ते बघा 4. म्हणलं सगळं काम उरकून मग नंतर ना संध्याकाळनं निवांत शिवावं. इकडं पोरांना दिलाय पाईप जोडून, बघा पोरं करतात आंघोळ. काय आज रविवार सुट्टी असल्यामुळं दिवसभर काय पोरांचं चालूच आहे काय ना काहीतरी खोड्या. आज शाळा नव्हती त्यांना. आता म्हणलं मस्तपैकी गाणी लावून मग मस्तपैकी काम करू म्हणलं. तर करा कंटिन्यू मित्रांनो.
कसं गावरा काम लावलंय बघ, आज सुट्टी आहे तर.
मग
हो, हे दिवस गेला काय कटाकटीन चालण्यानं कापूसीची सकाळपासून का बसल्या आणि आता म्हणते ते पीठ नाही दळण नीट करा. हो होय, कशा लागले ते बघितलं का आता दमवायला मला काम करायला लावायला. हा
त्यांनाच करायला लावायचं.
हा कुत्री भांडी चाटते ती मचा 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 मचा. हो हा गेली की आता कुठे घेते ती? हा तरी त्यांना कळना असलं माणसाला व्हायला लागलंय काय पण. आणि जर भांडी चहाची ही तर घासून ठेवावी की काय. अगं काय माझं बोलण्याला ऐकूच नाही त्यांना. हा सांग बरं कोणाचं चुकतंय?
त्यांचं.
हा आता मन म्हातारी बी वाटा वाटा करती बसू बसून.
आता शिकायची गरज आम्हाला नाही, गावला हाय
गव आहे हुशार
गाव आली वयात.
तुमच्या किनी.
नाही ना काय ना ग, आधीच हुशार आहे.
तर बघा मित्रांनो, आईनला आज दिलं दळण करायला, कारण सकाळी आमच्या लक्षातच नव्हतं दळण करायचं. आणि आता फक्त स्वयंपाकापुरतंच पीठ निघालं, मग मी चपात्या पीठ मळलं चपात्याला आणि चपात्या करायला घेतल्या.
आमची आई किती राहणार
आतमध्ये ताई फोडणी टाकते त्या भाजीला. आणि आमच्या आज आई की नाही मॅच बघायला जाणार आहे त्या बघा.
कुठं?
होय बाई, कुठं जाणार आहे मॅच बघायला?
हा रंजिता इकडं
ताईच्या तिकडे जाणार आहेत बघा. आपली मॅच चालू झाली आहे ना, मग आता आमच्या आई की नाही तिकडे चालले त्या.
मला मॅच बघायला आवडते माहित आहे का?
तर मी पण पटपट सगळं उरकून घेते स्वयंपाक आणि मग पिशव्या शिवायला बसणार आहे बघा. सकाळी 12 झाले त्या, बघू अजून किती होते ते, आपण कंटिन्यू करा. तर फायनली मित्रांनो 20 पिशव्या शिवून झाले त्या. आणि आता की नाही मी घरात ना स्प्रे मारला होता बघा, लय मुंग्या निघल्या होत्या तांबड्या, आणि म्हणलं हातरून टाकायच्या आधी पुसून घ्यावं. तर आता मी पुसून घेते. सानू पण सकाळपासून माझ्याजवळ नव्हती, तर सानू पण आली बघा. थांबा मी पुसून घेते, पुसून. मुंग्या निघल्यात, मुंग्या मुंग्या. अय गो बाबा केवढा मोठा आहे गो बाई. पुसून घ्यायचं आपण. हा सानू पुसू लागते. हा सानू पुस ग राधा, ही सोड खाली, ही सोड खाली. हा पुसा, छान छान पुसा. सानू आता फरशी पुसू लागती बघा मला. तर पुस सानू.
तर चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
हा
जर आवडला असेल तर लाईक करा.
बघा इकडं आता.
आपल्या चॅनेलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.